तर त्यावेळेला माणूस निसर्गाची पूजा करत होता आणि निसर्गाच्या पूजनेमधनंच सर्व गोष्टी या व्यक्त होत होत्या. हा yagnavaraha देखील त्याचंच प्रतीक आहे. तर रानडुक्कर ज्याला आपण म्हणतो त्याची ही प्रतिकृती नाहीये, तर हा दैवी varaha आहे की ज्या वेळेला पृथ्वी रसातळाला गेलेली होती, वराहाचं रूप घेतलं, सुळ्यांवर पृथ्वीला तोलून वरती आणलं. याच्या संपूर्ण अंगावर आपल्याला वेगवेगळे देव, ऋषी, मुनी यांचं चित्रण देखील केलेलं दिसतं. सौंदर्याचं तर कमळ हे प्रतीक आहेच, पण तत्वज्ञानाच्या दृष्टीने देखील या कमळाला एक वेगळं अनन्यसाधारण असं महत्व आहे. आता हे जे आपण कमळ पाहत आहे हे अमरावतीच्या बौद्ध स्तूपाच्या रेलिंगचा भाग असलेलं कमळ आहे. नमस्कार, मी विनायक परब घेऊन आलोय loksatta.com gosht mumbaichi पर्व दुसरे. या दुसऱ्या पर्वामधल्या अखेरच्या दोन भागांमध्ये आपण मुंबईमध्ये सध्या सुरू असलेल्या एका महत्त्वाच्या प्रदर्शनाविषयीची माहिती समजून घेतली. आपण आलो होतो छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयामध्ये. आज देखील मी त्याच ठिकाणी उभा आहे आणि हे जे प्राचीन शिल्पकृती नावाचं प्रदर्शन आहे यामधला एक महत्त्वाचा कोन जो आहे तो आज आपण समजून घेणार आहोत. ज्या शिल्पकृतींबद्दल आज आपण बोलणार आहोत या दोन्ही शिल्पकृती भारतामधल्याच आहेत आणि भारतातल्या सर्वात महत्त्वाच्या अशा शिल्पकृतींमध्ये या दोन्हीचा समावेश होतो. पूर्वीच्या दोन भागांमध्ये आपण ज्या शिल्पकृतींविषयी माहिती घेतली त्या शिल्पकृती या इजिप्त, असेरिया या वेगवेगळ्या भागांमधून आलेल्या होत्या. त्याशिवाय आणखीन काही शिल्पकृती या ग्रीक आणि रोमन देखील होत्या. पण या प्राचीन संस्कृतींबद्दल आपण बोलतो त्या त्या वेळेला आपल्याला असं लक्षात येतं की भारतीय संस्कृती ही प्राचीन संस्कृतींमधली एक अतिशय महत्त्वाची संस्कृती आहे आणि म्हणूनच आजचा भाग हा या भारतातील प्राचीन संस्कृतींना आपण वाहिलेला आहे. भारतातील प्राचीन शिल्पकृतींचा आपण ज्या ज्या वेळेस शोध घेतो त्या त्या वेळेला आपल्याला असं लक्षात येतं प्राचीन व्यापारी ठिकाणं या ठिकाणी या शिल्पकृती आपल्याला प्रामुख्यानं पाहायला मिळतात. आता माझ्या मागच्या बाजूला आपण जी शिल्पकृती पाहताय ही यज्ञवराहाची शिल्पकृती आहे. भारतातल्या अनेक महत्त्वाच्या शिल्पकृतींपैकी एक अतिशय महत्त्वाची आणि अतिशय उत्तम नक्षीकाम किंवा कोरीवकाम केलेली अशी ही शिल्पकृती आहे yagnavaraha. आपल्याला माहिती आहे की विष्णूचे 10 अवतार, त्याच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या कथा आणि दंतकथा आपण पाहतो.
त्याचपैकी एक varaha, ज्याला आपण yajnavaraha म्हणून ओळखतो, त्याची ही शिल्पकृती आहे. मध्य प्रदेशामधल्या विदिशा नावाचं जे ठिकाण आहे तिथून ही शिल्पकृती इथे आलेली आहे. या शिल्पकृतीचं महत्त्व काय आहे, आपण यापूर्वीच्या दोन्ही भागांमध्ये असं समजून घेतलं की ज्या सर्व प्राचीन संस्कृती होत्या, मग ती इजिप्तमधली असेल, रोममधली असेल किंवा अगदी वेगवेगळ्या प्रकारची असेरियामधली असेल, तर या सर्वच्या सर्व शिल्पकृती या प्रामुख्याने निसर्गाशी संबंधित आहेत. म्हणजे काय, तर त्यावेळेला माणूस निसर्गाची पूजा करत होता आणि निसर्गाच्या पूजनेमधनंच सर्व गोष्टी या व्यक्त होत होत्या. हा yajnavaraha देखील त्याचंच प्रतीक आहे. आपल्याकडे अशा प्रकारची श्रद्धा होती की वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ करायचे आणि या यज्ञांमधनं ते जे हविर्द्रव्य तुम्ही देता त्यामधून त्या सर्व गोष्टी, तो जो सगळा प्रसाद आहे ईश्वरापर्यंत पोहोचवला जातो. हा yajnavaraha देखील आपल्याला हेच सांगतो. परंतु आपण जर का याच्याकडे बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की फक्त रानडुक्कर ज्याला आपण म्हणतो त्याची ही प्रतिकृती नाहीये, तर हा दैवी varaha आहे. आणि म्हणून आपल्याला असं लक्षात येतं, या दंतकथेमध्ये विष्णूच्या असं सांगितलं गेलंय की ज्या वेळेला पृथ्वी रसातळाला गेलेली होती त्यावेळेला त्याने यज्ञवराहाचं रूप घेतलं, वराहाचं रूप घेतलं आणि त्याने त्याच्या चुळ्यांवर त्याने पृथ्वीला तोलून वरती आणलं. नेमका तोच क्षण या शिल्पामध्ये शिल्पित केलेला आहे. शिल्प आपण व्यवस्थित बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की खालच्या बाजूला नाग आहे, विष्णूची शय्या शेषनागाची आहे असं म्हटलं जातं. तर हा शेषनाग आपल्याला खालच्या बाजूला दिसतो. पुन्हा एकदा श्रद्धा, कथा, दंतकथा याच्यामध्ये असं सांगितलंय की पृथ्वीची निर्मिती आणि विनाश याच्या मधला जो काळ आहे त्याच्यामध्ये विष्णू हे या शेषनागावर शय्या करत असतात. तर ही ती शय्या आहे. पण तेवढंच नाहीये, तर हा जो yajnavaraha आहे याच्या संपूर्ण अंगावर वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे देव, ऋषी, मुनी यांचं चित्रण देखील केलेलं दिसतं. कारण हे सर्वजण त्या यज्ञासाठी आलेत असं म्हटलं जातं. यज्ञाची सर्वात प्रमुखाची भूमिका ही कोण बजावतंय, तर या यज्ञवराहाच्या अगदी वरच्या बाजूला ब्रह्मदेवाचं चित्रण झालेलं आहे आणि हा जो ब्रह्मदेव आहे तो या यज्ञाचा प्रमुख आहे. आणखीन एक खूप महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे आपण समोरच्या बाजूने ही शिल्पकृती पाहिली तर आपल्याला असं लक्षात येईल की समोरच्या बाजूला जे नाक आहे या यज्ञवराहाचं त्याच्यावर सरस्वती आहे आणि ती वाग्देवता म्हणून इथे येते. याचे जे चार खूर आहेत या चारही खुरांवर आपल्याला 8 दिशा ज्या आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, वायव्य, ईशान्य, ह्या ज्या संपूर्ण ज्या दिशा आणि उपदिशा आहेत त्यांचे दिक्पाल जे आहेत ते आपल्याला या यज्ञवराहाच्या खुरांवर आपल्याला दिसतात. अशी ही एक खूप महत्त्वाची शिल्पकृती ही आपल्याला आज आत्ता इथे पाहायला मिळते. थोडंसं आपण थोडीशी उजळणी करूयात आणि मग आपल्याला असं लक्षात येईल की याच प्रदर्शनातल्या यापूर्वी आपण ज्या समजून घेतलेल्या दोन देवता आहेत त्यांच्याशी देखील याचं कुठेतरी एक वेगळं नातं आहे. त्यातली एक देवता जी आहे ती सेखमेत देवी देवता होती आणि ही सेखमेत देवता काय करत होती तर ती रोगराईचं उच्चाटन करणारी देवता होती.
अशाच प्रकारची जी भूमिका आहे ती yagnavaraha देखील वेगळ्या पद्धतीने निभावत असतो. आणखीन एक जी देवता होती आपण पाहिलेली, तिचं नाव होतं हापी आणि ही नाईल नदीच्या पुराची देवता आहे. तर ही नाईल नदीच्या पुरातली जी देवता आहे ही देखील अशाच प्रकारे निसर्गपूजन आपल्याला प्राचीन संस्कृतीमध्ये कसं होत होतं हेच सांगते. थोडक्यात काय तर वेगवेगळ्या ज्या जगातल्या प्राचीन संस्कृती आहेत या सर्वच्या सर्व संस्कृती या प्रामुख्याने सुरुवातीच्या काळामध्ये निसर्गपूजकच होत्या. भारतातील मोजक्या शिल्पकृतींचा उल्लेख हा जगातील सर्वोत्कृष्ट शिल्पकृतींमध्ये केला जातो. यामध्ये ज्या एका महत्त्वाच्या शिल्पकृतीचा उल्लेख होतो ते म्हणजे अमरावतीचा बौद्ध स्तूप. आणि आत्ता मी हा जो अमरावतीचा बौद्ध स्तूप आहे त्याच्या रेलिंगवर जी कमळाची शिल्पकृती आहे त्या कमळाच्या शिल्पकृतीच्या बाजूला उभा आहे. कमळाला भारतीय तत्वज्ञानामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. सगळ्यात महत्त्वाची भाग म्हणजे चिखलातनं कमळ वरती येतं, पण त्याला चिखलाचा अंश देखील लागत नाही. तत्वज्ञानाच्या दृष्टीने देखील आपण पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल की इतर आजूबाजूला असलेला जो गजबजाट आहे याच्यामधनं देखील हे कमळ हे वेगळं राहतं, अलिप्त राहतं आणि खूप चांगलं राहतं. सौंदर्याचं तर कमळ हे प्रतीक आहेच, पण तत्वज्ञानाच्या दृष्टीने देखील या कमळाला एक वेगळं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि म्हणूनच आपल्याला असं लक्षात येईल की भारतातली तीन महत्त्वाची तत्वज्ञानं आहेत, त्याच्यामध्ये बौद्ध तत्वज्ञान आहे, जैन तत्वज्ञान आहे आणि त्याच्याशिवाय हिंदू तत्वज्ञान आहे. या तीनही तत्वज्ञानांमध्ये या कमळाला सर्वात जास्त महत्त्व आहे. आता हे जे आपण कमळ पाहत आहे हे अमरावतीच्या बौद्ध स्तूपाच्या रेलिंगचा भाग असलेलं कमळ आहे. आपण इथे बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल तीन वेगवेगळी पाकळ्यांची वर्तुळं आहेत ती आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत आणि मधला जो भाग आहे या मधल्या भागामध्ये आपल्याला बीजांडकोश पाहायला मिळत आहेत. तर नवनिर्मितीसाठी बीजांडकोश जे आहेत ते सर्वात जास्त महत्त्वाचे मानले जातात, कारण परागीभवनामध्ये याला सर्वात जास्त महत्त्व असतं. कमळ हे फक्त तेवढ्याच पुरतं महत्त्वाचं नाही आणि मी मगाशी जसा उल्लेख केला की भारतीय तत्वज्ञानाचा, तर फक्त भारतीय तत्वज्ञानातच याला महत्त्व आहे अशातला भाग नाहीये. आपण भारतातल्या कोणत्याही शिल्पकृती पाहिल्या, मग अगदी तो विष्णू असेल, बौद्ध असतील म्हणजे अगदी गौतम बुद्ध असतील किंवा अगदी जैन शिल्पकृती असतील, या तिन्हींमध्ये कमळाचा वापर हा पावित्र्य म्हणून, शांततेचं प्रतीक म्हणून, समृद्धीचं प्रतीक म्हणून आपल्याला झालेला दिसतो. पण फक्त एवढंच नाहीये, आज आपण या प्रदर्शनामध्ये आहोत, या प्रदर्शनाचं नाव आहे प्राचीन शिल्पकृती. भारतातल्या दोन अतिशय महत्त्वाच्या शिल्पकृती त्याच्यामध्ये या कमळाचा उल्लेख आहे. हे का बरं असावं असं, त्याचं कारण आपल्याला असं लक्षात येईल की चीनी संस्कृती आहे जी प्राचीन संस्कृतींपैकी एक आहे, इजिप्शियन आहे, ग्रीक आहे, या सर्व प्राचीन संस्कृतींमध्ये आपल्याला कमळाचा वापर हा शांततेचं प्रतीक म्हणून, समृद्धीचं प्रतीक म्हणून आणि सौंदर्याचं प्रतीक म्हणून झालेला दिसतो.
आजच्या या भागामध्ये आपण इतर प्राचीन संस्कृतींबरोबर भारतीय प्राचीन संस्कृती नेमकं काय सांगायचा प्रयत्न करते, त्यामागचं तत्त्वज्ञान काय आहे आणि कशा पद्धतीने त्याचं अंकन केलेलं आहे आणि ते किती सुंदर किंवा सौंदर्यपूर्ण आहे हे आपण आजच्या भागामधनं समजून घेतलं. यापुढचे देखील आणखीन काही भाग आहेत ज्यामध्ये आपण या प्रदर्शनाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाने त्यांची वेगवेगळी दालनं जी आहेत ती कशी उत्तम पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने समोर आणलेली आहेत आणि त्यातनं कोणता विचार समोर आणण्याचा प्रयत्न केलाय हे आपण पुढच्या भागामध्ये समजून घेणार आहोत. तोपर्यंत यापूर्वीचे गोष्ट मुंबईचीचे सर्व भाग अवश्य पहा. फक्त पाहू नका, लाईक करा, शेअर करा आणि Loksatta live YouTube channel subscribe करायला विसरू नका.